नमस्कार शेतकरी बांधवांनो, शक्तीपीठ महामार्गासाठी नवीन रूट मॅप बनवण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये आपण नांदेड, हिंगोली, परभणी, सोलापूर, सातारा तसेच सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातल्या प्रत्येक गावाची नावे जाणून घेणार आहोत. याच गावांमधून नव्याने शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे, त्यामुळे तुमचं गाव देखील या लिस्टमध्ये आहे का नक्कीच बघा. सरकारकडून पहिला जो रूट मॅप देण्यात आला होता त्यामध्ये बदल करण्यात आला की नाही स्पष्ट सांगता येत नाही, परंतु हे नवीन रूट मॅप सरकारकडून प्रसारित केला आहे, त्यामुळे लक्ष देऊन बघा. यामध्ये तुमचं गाव देखील आहे का, तुमच्या देखील जागेतून किंवा शेतातून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे का. नांदेड जिल्ह्यातील हातगाव तालुक्यातील पेवा, शिरड, कोली, म्हाताळा, चाकरी, कोली, मरडगा या गावांमधून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे. त्यानंतर हिंगोलीतील कळमनुरीच्या येळगाव तुकाराम, घोडा, कामठा, पिंपरी, पिंपरी बीके, डोंगरगाव पूल, गणगाव, कुपटी, सापळी, धारधावंडा, कसबे धावंडा, किल्ले वडगाव, कोरलेगाव, पोत्रा, बोल्डा, बोल्डावाडी, पांगरा शिंदे, हिंगोलीच्या बसमतमधील पांगरा शिंदे, त्याच्यानंतर औंढामधील राजदारी, सोनवाडी, लोहरा KH, Lohara BK, Savarkheda, Asola trap, Asola ट्रापलाक, दारेगव्हाण, नागेशवाडी, परजल, रांजाळा, गुंडा, करंजाळा, त्याच्यानंतर बसमतमधील गुंडा, करंजाळा, बोरीसवंत, आडेगाव, हट्टा, पिंपळगाव, हजम, संगमेश्वर, त्याच्यानंतर परभणी तालुक्यातील नांदगाव, नांदगाव BK, Alapur Pandhari, त्याच्यानंतर धांगरवाडी, आसोला, त्याच्यानंतर सोनपेठमधील रेवा तांडा आणि पारली तालुक्यातील कौठाळी तांडा.
त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील रतंजन, सारजापूर, रालेरास, सासूर, मुंगशी, दाहिटाणे, मुजा तांडवाले. त्याच्यानंतर माहूर तालुक्यातील वालूज, भैरववाडी. त्याच्यानंतर माधव तालुक्यातील धानोरे, मानेगाव. त्याच्यानंतर मोहोळ तालुक्यातील देगाव. त्याच्यानंतर माढामधील बुद्रुकवाडी, पंचफुलवाडी, खैरगाव, खैराव, कुंभोज, अंजनगाव. त्याच्यानंतर माहूरमधील वाफाले, सिद्धेवाडी, तेलंगवाडी आणि शेटफळ. त्याच्यानंतर माढामधील मोडनिंब, भैरगवाडी, भैरगवाडी BK. त्याच्यानंतर सोलापूरच्या पंढरपूर तालुक्यातील बार्डी, करकंब, भोस, नेमेटवाडी, शेवटे, पेहे, आव्हे. त्याच्यानंतर सोलापूर तालुक्यातील माळशिरस सोलापूर जिल्ह्यातील माळशिरसमधील जांभूड, विठ्ठलवाडी, खालवे. त्याच्यामध्ये माळशिरसमधील जांभूड, विठ्ठलवाडी, खालवे. त्याच्यानंतर माळशिरसमधील बोंडाळे. त्याच्यानंतर माळशिरसमधील उघेडेवाडी. त्याच्यानंतर वेलपूर, निमगाव, चांदपुरी, तरंगप, मागरवाडी, गेरवड. त्याच्यानंतर मनमधील साताऱ्याच्या माणमधील कारखेड, पर्यंती, खाडकी, वारकुटे, महेश्वर, वाकी, दिवड, धामणी, गाटेवाडी, वाडजळ.
कुकडेवाड. त्याच्यानंतर खाटावमधील, साताऱ्याच्या खाटावमधील कन्हेरवाडी, हिवरवाडी, पडळ, मायानी, अनाफेले, कानकत्रे. त्याच्यानंतर सांगलीच्या कोल्हापूर तालुक्यातील, सांगली जिल्ह्याच्या कोल्हापूर तालुक्यातील भिकावाडी, माहुळी, चिकेहोल, नागेवाडी, घनेवाडी, नेवरी, आंबेगाव, वाडी, वॅडेरी बॅग आणि भालवणी. त्याच्यानंतर सांगलीच्या पलूस तालुक्यातील वांगी, शिरगाव, देवसरे, कुंभारगाव, कुंडळ, घोगाव. त्याच्यानंतर सांगलीच्या वाळवा तालुक्यातील मासोचीवाडी, जुनेखेड, बोरगाव, वळवा, उरस इस्लामपूर, कामेरी, येडे निपाणी, इटकेर, येलूर, कुर्ल्याप, ऐटेवाडी, पारगाव, भैरेवाडी, जाखळे, गिरोली, पोळे आटे, कुशेरी. त्याच्यानंतर कोल्हापूरच्या हाटकेंडेमधील पारगाव. त्याच्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील पाळणारामधील भिकरेवाडी, जाकळे, गिरोली, पोवळे आटे, त्याच्यानंतर कुशेरे. त्याच्यानंतर हाटगावमधील हातकांडे तालुक्यातील मानपाडले. त्याच्यानंतर कोल्हापूरच्या कारवीर तालुक्यातील केरले. त्याच्यानंतर कोल्हापूरच्या कारवीर तालुक्यातील केरली, केरले, वारंगे, पडली बिके, शिंदेवाडी, कुपिरे, वाकारे, कुडित्रे, बिरेश्वर, बीड, गणेशवाडी, शिरोली धुमाळा, साडोली धुमाळा.
भाटणवाडी, हासूर. त्याच्यानंतर कोल्हापूर तालुक्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील राशीवाडे, कोडवडे, वाघवाडा, मोहाडे, चोपादी, टारले, कौलव, पिंपलवाडी, तिकपुरी, पुरडवाडी, माझगाव, ताळशी, तुरंबे, कपिलेश्वर, सरोडे. त्याच्यानंतर कोल्हापूरच्या कागल तालुक्यातील उदरवाडी. त्याच्यानंतर कोल्हापूरच्या भुदरगड तालुक्यातील खापरेवाडी, तिकेवाडी, नादेवाडी, पच्चेवाडी, बासरेवाडी, मिनाज, लोटेवाडी, कोलवण, पालेवाडी, भाटीवाडी, हेडवाडी, देवकेवाडी, शेंगाव, करडवाडी, शेलोली, पडकांबे, सोनुर्ली, मेघोली, बेडीव, अलगुंडी. त्याच्यानंतर कोल्हापूरच्या आजरा तालुक्यातील कोरीवाडे. त्याच्यानंतर कोल्हापूरच्या आजरा तालुक्यातील हरपवाडी, पेरनोईल, देवरे, वेलवट्टी, पेठेवाडी, मासोळी, खानापूर, पोलगाव, एरंडोल, सातेवाडी. त्याच्यानंतर कोल्हापूरच्या चांदगड तालुक्यातील गावसे. त्याच्यानंतर चांदगड तालुक्यातील भुजवाडे, कुर्णी, महाळुंगा इनाम, बिजूर, भोगली, कान्हूर बीके, पिलानी. त्याच्यानंतर कोल्हापूरच्या चांदगड तालुक्यातील गवसे, भुजवणी, कुर्णी, माळुंगा, इनाम, बिजूर, भोगोली, कानूर बिके, पिलानी, जांभरे. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडीच्या केगाव या गावात, त्याच्यानंतर कोल्हापूरच्या चंदगड तालुक्यातील इसापूर, त्याच्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या डोडगर तालुक्यातील कुंभरवाडे, भेकुर्ली, कोळझर, तालकट आणि झोंबले. त्याच्यानंतर सिंधुदुर्गच्या सावंतवाडी तालुक्यातील पाडवे मजगाव, पाडवे, देगवे, बंडे या गावातून शक्तीपीठ महामार्ग नव्याने जाण्याची शक्यता आहे आणि ही माहिती सरकारकडून पुरवण्यात आली आहे. त्यामुळे या गावातून तुमच्या शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे का नक्कीच बघा आणि ही लिस्ट होईल तेवढ्या शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. अशा प्रकारे याच्या पुढची जर लिस्ट आली तर ती लिस्ट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.